जातीमधला नववं उपघटक बघणार आहोत, वाक्याचे भाग, उद्देश आणि विधेय. वाक्याचे किती भाग असतात? दोन. कुठले कुठले? उद्देश आणि दुसरा विधेय. म्हणा उद्देश, विधेय. मग आता उद्देश म्हणजे काय रे? वाक्याचा भाग उद्देश म्हणजे काय? तर त्या वाक्यामध्ये क्रिया करणारा जो मुख्य असतो ना, मुख्य भाग, क्रिया करणारा मुख्य भाग, त्याला म्हणायचं उद्देश. आणि उरलेले जे आहे त्या शब्दाच्या नंतरचा जो उरलेला सगळा भाग आहे तो असतो विधेय. काय असतो? आता तुम्ही उदाहरण देऊन मी तुम्हाला समजावते. आता बघा, हा नवीन शर्ट मला माझ्या आईने आणला. हे वाक्य हा तुम्हाला त्याच्यातलं उद्देश ओळखायचं आहे. शुभ्र लक्ष दे, ताट बसा सगळेजण, जेवण करून आल्या जरा फ्रेश राहा. एक वाक्य मी वाचते, तुम्हाला त्याच्यातला उद्देश ओळखायचा आहे, विधेय ओळखायचंय. हां, तर वाक्य आहे, हा नवीन शर्ट मला माझ्या आईने आणला. ठीक आहे. तर मग ह्या वाक्यातला जो मुख्य भाग आहे तो कोण आहे? मुख्य भाग काय आहे त्या वाक्यातला? मुख्य शब्द किंवा मुख्य भाग कुठला आहे?
माझ्या आईने.
हा, आणणारी कोण आहे? शर्ट आणला ठीक आहे, पण आणणारी कोण आहे? मग माझ्या आईने हा जो शब्द आहे की नाही त्या वाक्यातला, तो शब्द म्हणजे उद्देश. कुठला? वाक्यातला मुख्य भाग म्हणजे उद्देश आणि राहिलेलं सगळं वाक्य म्हणजे विधेय. मग हा नवीन शर्ट मला आणला हे वाक्य काय झालं मग? उद्देश का विधेय? विधेय झालं. मुख्य गाभा तर आपण काढून घेतला उद्देशामध्ये. आज अजून एक वाक्य घेऊया आपण. समोरून अचानक गाडी आली. हं? समोरून अचानक गाडी आली.
समोरून अचानक.
समोरून नाही, काय आली? येणारी कोण आहे? मग मुख्य भाग तुम्ही काढून घ्या ना त्या वाक्यातला.
अचानक गाडी.
हा, समोरून अचानक गाडी आली ना, मग मुख्य भाग काय? गाडी. मग गाडी हे काय झालं? उद्देश. जे मुख्य आहे ते काय असतं? उद्देश. आणि राहिलेला सगळा भाग काय असतो? विधेय. मग राहिलेला भाग सांगा कुठला आहे?
समोरून अचानक आली. हा भाग काय झाला? विधेय. आणि उद्देश काय झालं?
गाडी.
गाडी. आता अजून उदाहरणं घेऊया आपण. जयश्रीने छान कविता केली, हे वाक्य. जयश्रीने छान कविता केली. आता ह्याच्यातला उद्देश सांगा आणि विधेय सांगा. मुख्य मुख्य क्रिया करणारा जो मुख्य असतो तो म्हणजे उद्देश. मग कोण आहे उद्देश? अरे रे रे, अरे कुणी कुणी केली कविता? जो मेन घटक आहे ना, मेन गाभा आहे ना त्या वाक्याचा, तो म्हणजे उद्देश. मग जयश्रीच नसती तिथे तर कविता कोणी केली असती का? मग मुख्य कोण आहे त्या वाक्यात? जयश्री. मग जयश्रीने काय झालं? उद्देश. काय झालं? आणि विधेय काय झालं मग? विधेय. छान कविता केली हे काय झालं? विधेय. काय झालं? बऱ्याच मुलांना लक्षात येणार बघा, मी नुसतं एकटीच बोलते, तुम्ही काहीच उत्तर देत नाहीये. उद्देश म्हणजे काय आणि विधेय म्हणजे काय हे सांगा बरं मला आधी. हं, कुणाला समजलंय? मॅडम मला समजलंय उद्देश म्हणजे काय आणि विधेय म्हणजे काय. कुणालाच नाही समजलं? अजून एकदा सांगते. हां, कतले सांग.
जो जो वाक्याचा मुख्य भाग असतो त्याला उद्देश म्हणतात आणि बाकीचे उरलेला सगळा भाग विधेय असतो.
करेक्ट आहे. उरलेला सगळा भाग शब्बास, बरोबर का? अरे एवढं तरी सांगा, एवढं तरी लक्षात घ्या. सांग कार्तिक, उद्देश म्हणजे काय आणि विधेय म्हणजे काय? सांग. नाही समजलं? वाक्याचा मुख्य भाग म्हणजे उद्देश आणि राहिलेला भाग किती सोपं आहे. कोण सांगतंय? सांग समर्थ.
वाक्याचा मुख्य भाग म्हणजे उद्देश आणि बाकीचा उरलेला भाग म्हणजे विधेय.
हां, विधेय. वाक्याचे दोनच भाग आहेत, एक उद्देश आणि दुसरा विधेय. उद्देश विधेय, उद्देश विधेय, दोनच भाग आहेत वाक्याचे. मग तेवढे पण लक्षात राहत नाहीत. आता समजलं का? आता अजून एक वाक्य घेऊया आपण. मला रत्नागिरीचा हापूस आंबा आवडतो. सांगा उद्देश काय आणि विधेय काय ह्या वाक्यातलं?
हम्म. <laughs> मुख्य भाग ओळखा की त्या वाक्याचा. हा, ए थांब थांब थांब, मला हे मुख्य आहे का? हा, तू सांग सयाजी, सांग. नुसतं रत्नागिरी नाही, रत्नागिरीचं काहीतरी प्रसिद्ध आहे ना?
आंबा.
अरे मग ते महत्वाचं आहे त्या वाक्यातलं. रत्नागिरीचा हापूस आंबा हा गाभा आहे त्या वाक्याचा मुख्य. मग ते काय झालं? उद्देश. काय झालं? मग राहिले कुठले शब्द त्याच्यातले? मला आवडतो. हे काय झालं शेवटी? अरे रे, किती उदाहरणं देतोय आपण, तरी पण लक्षात येत नाही का? आ समजतंय का? तर अशा पद्धतीनं हे वाक्याचे भाग आपण शिकलेलो आहोत. ह्याच्यावरची जास्तीत जास्त उदाहरणं गाईडमध्ये दिलेली आहेत, ती तुम्ही सरावासाठी सोडवायची. न येणारा भाग मला विचारायचा, मॅडम मला हे समजलेलं नाही, आणि मग आपण त्याच्यावर जास्तीचा अजून अभ्यास घेऊया. तर अशा पद्धतीनं आपलं नववं जे उपघटक आहे, वाक्याचे भाग, उद्देश आणि विधेय, ते आपण घेतलेलं आहे.